नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा अनोख्या स्टार्टअपबद्दल थोडी माहिती बघणार आहोत. ते म्हणजे हायड्रोपोनिक. हायड्रोपोनिक हा उन्हाळ्यामध्ये जनावरांना हिरवा चारा उपलब्ध करून व त्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी ह्या हायड्रोपोनिकचा उपयोग होतो. ते म्हणजे ह्याची स्ट्रक्चर जे आहे ते पाहू शकता, 10 बाय 10, 5 बाय 5 याच्यामध्ये आहे. ते स्ट्रक्चरमध्ये आपण या स्टार्टअपमध्ये याच्यामध्ये मका हातरून घेतलेली आहे. मध्ये याच्यामध्ये ट्रे 50 ट्रेमध्ये मका ठेवलेली आहे आपण. ह्या मकेमध्ये पहिल्यांदा ह्या मकेला आपल्याला भिजवून घ्यावे लागते. भिजवल्याच्या नंतर त्याला कोंब यूज तर आपण ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी नंतर आपण हे पाहू शकता, अशा ट्रेमध्ये आपण मका हातरून घेतलेली आहे. ही अशी जी आहे ही मका आपण ट्रेमध्ये हातरून घेतलेली आहे. ह्या मकेला दुसऱ्या दिवशी आपण पाणी ह्या
2 HPची मोटर सेट केलेली आहे व हे मोटर म्हणजे ॲटोमॅटिक 1 मिनिटाला पाणी ह्या नळीवाटे ह्या हायड्रोपोनिकला जाते.
या नळीद्वारे आपण ॲटोमॅटिक पाण्याची व्यवस्था केलेली आहे. नंतर ही मका तिसऱ्या दिवशी असा कोंब येतो, हे पाहू शकता, असे एक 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 कोंब येत आहेत. आता बघू शकता याचे. आणि हे कोंब, ही जी मका आहे ती जनावरांना एकूण 15 दिवसामध्ये खाण्यासाठी उपलब्ध होते, ती आपण पाहू शकतो. ही जी आहे पाहू शकता इकडे या हवा हे जे आहे, याच्यावर जे बॅक्टेरिया म्हणतात ते बॅक्टेरिया दिसत नाही. ही एकदम क्लीन, एकदम व्हाईटमध्ये पाहू शकता. ही जी मुळं आहेत ना, ह्याच्यामध्ये पोरांना खाण्यासाठी एकदम उपलब्ध आणि चांगल्या दर्जाचं अन्न मिळणं ही महत्त्वाचं आहे. त्यामध्येच आपण हे पाहू शकता, ही जी स्टार्टअप आहे एकदम अनोखा आहे आणि महत्त्वाचं म्हणलं तर ह्यामधून जनावरांची ग्रोथ होते, ते आपण पाहू शकता. ही करण्यासाठी चांगलं आहे, ते आपण करू शकता.
ह्या हायड्रोपोनिक चाऱ्यामुळे शेतकऱ्यांचा जो चुनीचा जो खर्च आहे, म्हणजे सरकी पेंड असेल हे, ह्या चाऱ्यामुळे शेतकऱ्यांचा चुनीचा खर्च कमी होतो व ह्या चाऱ्या.